तिकडं तोंड करून उभा राहा, तिकडं तोंड करून ये. असं उभा राहा.
Lotus nursery LKG UKG या शाळेची आज निघालेली संतांची दिंडी. संतांचा वारसा असाच पुढे चालत राहावा यासाठी व संस्कृती जोपासली जावी यासाठी ही दिंडी काढण्यात येत आहे. हे लहान लहान चिमुकल्यामध्ये संतांविषयी व येथील महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि संतांच्या भूमीमध्ये छोटे छोटे संत तयार व्हावे किंवा संस्कृती अशीच जोपासली जावी यासाठी घेतला जाणारा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामधून लहान
सोबत म्हणजे असं हातात त्यांच्या अंतर ठेवून चालायचं फक्त, म्हणजे मुलांची लाईन आणि पालकांची लाईन दिसायला पाहिजे.
लहान वारकरी तयार व्हावेत, भावी पिढी वारकरी संप्रदायाकडे जावी व संत मंडळीचा वारसा तसाच जोपासला जावा यासाठी
कोण विद्यार्थी कोण पालक आहेत कळायचं.
उभा तिथे तिथे उभा, दीदी पशी उभा, दीदी पशी उभा.
ही पालखी काढण्यात येत आहे. आषाढी वारी,
गाण्याला.
आषाढी वारी. चला,
हा
विठ्ठल रखुमाईचं पालखी, आषाढी पालखी शाळेतून छोट्या चिमुकल्यातून निघालेली आजची पालखी.
बायामध्ये आहे त्या साड्या बिड्या.
हा तसं गुड.
वृंदावन,
तू पण ठेव स्वराली, डोक्यावर ठेवून फोटो काढायचा.
वृंदावन घेऊन, वृंदावन तुळशी वृंदावन घेऊन ही चिमुकल्यांची पालखी. आषाढी वारी संतांची भूमी कायमची चालू राहावी यासाठी हे प्रयत्न. सर्व धर्म समभाव ही शिकवण संतांनी दिलेली आहे, ती तशीच जोपासत राहावी. दया, क्षमा, शांती हा संदेश देणारी व दान धर्म करण्यासाठी
आता काय करूयात, पुरुष पालक थोडस मागं सरकतील आणि महिला सगळ्या
साक्षात विठ्ठल आणि रुक्माई यांचे हुबेहूब दृश्य तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे विठ्ठल रुक्माईचं दृश्य हुबेहूब लहान चिमुकल्यांनी साकार केलेलं आहे. जे संत सांगत आले, सद्धम्म करा, दान धर्म करा,
अंतर ठेवा, थोडा अंतर ठेवा ना तर एकमेकांच्या डोळ्यात.
तेच प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे.
पाऊल ज्ञानोबा माऊली नामस्मरणावर पाऊल, पालखीमध्ये पाऊल.
सर बाबा. पूर्ण दृश्य पंढरी यात्रेचं, आषाढी वारी. हे छोटे मोठे चिमुकले आपल्या आपल्या पोशाखामध्ये वारकरी संप्रदाय, संत तुकाराम, नामदेव, चोखामेळा, संत ज्ञानेश्वर यांच्या पोशाखामध्ये छोटे छोटे बालकलाकार. हा बघा, माझ्याकडे बघ. हा, जरा मावशी जरा साईडला सरकता का तुम्ही?
टाळ नको, टाळ नको का? हा, नको टाळ.
बघा, छोटे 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 बाल कलाकार तुकाराम महाराजांचं उभारलेले चिमुकले. हे संत तुकाराम, हे नरहरी सोना बघा, नरहरी सोना, नरहरी सोना.
आणि जे वारकरी मुलं झालेले असतील ते विठ्ठल रुक्मिणीच्या पाठीमागे लाईन करत येतील. कोण सुद्धा पुढे विठ्ठल रुक्मिणी.
बघा, रुक्माई, विठ्ठल रुक्माई, छोटी रुक्मिणी, छोटी रुक्मिणी, ही मोठी रुक्मिणी, ही विठ्ठल, हे संत तुकाराम,
पिलू, ए तोंडात घालायचं ना विठोबा.
संत नामदेव, बघा संत ज्ञानेश्वर, संत चोखा,
थांबा तिथे थांबा.
हे सगळ्या संतांचे
तिची नथ पडली नथ.
हे टीचर.
ए बबू.
पर पिलू पिलू
बघा संत जनाबाई, हो
सानू पशी उभा, सानू पशी
मुक्ता मुक्ता.
मुक्ताबाई का जनाबाई?
इकडे बघ, इकडे बघ.
मुक्ताबाई. बघा हे तुकाराम, छोटा तुकाराम, हे मुक्ताबाई, जनाबाई.
हा, नथ घातल्यावर छान दिसते.
फोटो काढू सर.
हो का?
होय ताई, टाळ खाली.
आरती, आरती.